याचे नाव गोलंदाज. बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. प्रकरण 14. खुलासा. अंतिम प्रकरण 14. खुलासा. 4 दिवसानंतर मुराररावांची प्रकृती अगदी <clears throat> पूर्ववत सुधारली होती. फक्त गॅसच्या परिणामामुळे त्यांचा चेहरा थोडा उतरलेला दिसत होता. त्यांनी गोलंदाजाच्या दारावरील घंटीचे बटण दाबले आणि खुद्द गोलंदाजानेच खाली उतरून दार उघडले. कोण, मुरारराव? या, आत या, तो प्रेमाने म्हणाला. त्याने त्यांचा हात धरूनच आपल्या बैठकीच्या खोलीत नेले व आधी उत्कृष्ट सरबताने प्याला भरून तो त्यांच्या हाती दिला. तुम्ही आरामाने बसा आणि हे पेय घ्या, तो म्हणाला. तशाच उत्सवाच्या प्रसंगाखेरीज मी ही सरबताची बाटली उघडीत नसतो. मुरारराव तिथल्या एका आरामखुर्चीत बसले व सरबताचे घुटके घेऊ लागले. त्याबरोबरच ते गोलंदाजाच्या चर्येचे सूक्ष्म निरीक्षण करीत होते. मुरारराव, तुम्ही माझे प्राण वाचविलेत असे मला वाटते. त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. पण तुम्ही माझ्याकडे असे पाहू नका, तो म्हणाला. आयुष्यात प्रथमच मुरारराव लज्जित झालेले दिसले. पण त्यांनी गोलंदाजांनी पुढे केलेला हात धरून त्याच्याबरोबर हस्तांदोलन केले. पण मी तुला कधी अटक करतो याची वाट पाहत तू थांबलास का? मुराररावांनी विचारले. तुझी वेगवान मोटारबोट तर जुहू येथे तुझी वाट पाहत होती. तसे करण्याची आवश्यकताच निर्माण झाली नाही, गोलंदाज हसून म्हणाला. कैलासवासी दौलतराव वेर्णेकराने स्वखुशीने लिहून सही केलेला कबुली जबाब मी तुम्हाला दाखविण्यासाठी जवळ बाळगिला आहे. तुम्ही तो वाचा आणि मोठ्याने हसण्याची तयारी करा. मुराररावांनी पुन्हा सरबताचे घुटके घेण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, तुझा शोध करण्यासाठी सरकारी पैशाने परदेशी जाता येईल अशी आशा वाटत होती. पण दुधाची तहान ताकावर भागविण्याची माझी तयारी आहे. मला तुझा तो कबुली जबाब पाहू दे. गोलंदाजाने त्याला तो कागद दिला. त्यांनी तो व्यवस्थित वाचला व कपाळावर आठ्या चढवून विचारले, तू हा मजकूर कधी लिहिलास?
मला तुझा तो कबुलीजबाब पाहू दे. गोलंदाजाने त्यांना तो कागद दिला. त्यांनी तो व्यवस्थित वाचला व कपाळावर आठ्या चढवून विचारले, तू हा मजकूर कधी लिहिलास? मी तो लिहिला नाही, गोलंदाज शांतपणे म्हणाला. आपल्या एकुलत्या एका आणि आवडत्या वेर्णेकरानेच तो लिहिला आहे. तुमची निराशा करावी लागते याचे मला वाईट वाटते, पण तुम्ही कोणत्याही पद्धतीने तपासणी केली तरी तो कबुलीजबाब 100 नंबरी सोने आहे असेच सिद्ध होईल. मला वाटते तू त्याला ठार करण्याचीही त्याच्याकडून लेखी परवानगी मिळवली असशील. मुराररावांनी कुचेष्टेने विचारले. स्वसंरक्षणासाठी मला तसे करावे लागले, तो सहज स्वरात म्हणाला. तुमची इच्छा असली तर कोर्टात उभे राहण्याची माझी तयारी आहे. मुराररावांनी दीर्घ निश्वास सोडला. गोलंदाजाला त्या आरोपावरून कोर्टात खेचण्याची त्यांची इच्छा नव्हती. त्याने आत्मसंरक्षणासाठी सराफाला ठार केले हे कोणत्याही कोर्टाने मान्य केले असते. सराफ गॅस बाहेर सोडण्याचा प्रयत्न करीत असताना गोलंदाजाने त्याच्यावर गोळी झाडली होती. त्या परिस्थितीत कुणीही तेच केले असते. आपल्या शंकरची काय बातमी आहे? गोलंदाजने विचारले. तो हवापालट करण्यासाठी परलोकी गेला आहे, मुरारराव म्हणाले. फायर ब्रिगेडची माणसे गॅसचे मुखवटे चढवून तळघरात शिरली तेव्हा त्यांना तो सापडला. गॅसने तुडुंब भरलेल्या तळघरातील उंदीरही वाचणे शक्य नव्हते. गोलंदाजाने सिगारेट पेटविली व तो म्हणाला, शंकर हा अधूनमधून वेर्णेकर बनत असे, पण एरवी तो शंकर म्हणूनही मिरवीत असे. सराफाने मिशी वाढवली आणि चेहऱ्यातही काही फेरबदल केला होता. पण पूर्वी त्याने सराफ या नावाने ज्यांच्याशी व्यवहार केला होता त्यांची मुलाखत घेणे त्याच्या दृष्टीने धोक्याचे होते. जर एखाद्याने वेर्णेकर हा सराफ आहे असे ओळखले असते तर घोटाळा झाला असता.
पट्टेवाल्याचा वेष चढवून रामा बनल्यानंतर त्याच्याकडे कुणी पाहतही नव्हते. त्याला हवे तेव्हा त्याच्यासाठी तयार केलेल्या छोट्या खोलीतून ऑफिसात जाता येत होते, कारण दोन्ही दारे अगदी एकमेकांना टेकलेलीच होती. मी जेव्हा वेर्णेकरांबरोबर बोलावयास गेलो तेव्हा रामाबरोबरही माझे बोलणे झाले होते. जेव्हा वेर्णेकराला कुणाच्या मुलाखती घेणे भागच पडत असे तेव्हा मला सराफाकडून सूचना मिळत असत व त्या मुलाखती मीच घेत असे. नंतर त्या मुलाखती मीच घेत असे. शंकर फक्त माझ्या इशाऱ्याप्रमाणे होय किंवा नाही असे म्हणत असे. तसल्या व्यवहाराची काहीच माहिती नव्हती. मुरारराव मान डोलवीत म्हणाले. मी ते तर्काने ओळखले होते. जर आम्हाला शंकरला व्यवस्थित सांभाळणे शक्य झाले असते तर तुम्हाला आमच्याबद्दल इतक्या लवकर वास आला नसता, गोलंदाज म्हणाला. बनावट दाढी लावल्यामुळे तो चांगला भारदस्त दिसत होता. पण तो स्वतःला भलतेच समजू लागला व सराफाबरोबर अरेरावीने वागू लागला. त्याला नेहमीच पैशाची गरज लागे व त्याची मागणी सारखी वाढतच होती. त्याला अधूनमधून लहर येई आणि त्यावेळी तो बेसुमार दारू पीत असे. त्या अवस्थेत तो कुणाला काहीही सांगेल या भीतीने आम्ही त्याला घरातच बंद करण्याचा प्रयत्न करीत असे. पण त्या रात्री तो आमच्या तावडीतून निसटला आणि तो मला सापडला. मुरारराव हसून म्हणाले. मला हव्या होत्या अशा कित्येक गोष्टी मला त्याने सांगितल्या. सराफाने त्याच्या मदतीने अदृश्य होण्याची जी युक्ती अंमलात आणली ती अजब होती. त्याने ती अनंत वाडेकराला मोटार चालविण्यास सांगितले होते व आत लाल्याचे प्रेत ठेवले होते. त्या प्रेताजवळ त्यांनी सराफाच्या काही वस्तू ठेवल्या होत्या. वाडेकराने अतिशय कौशल्याने त्या मोटारीला एका एकांतातील रस्त्यावर अपघात घडविला. अपघातामुळे मोटारीला आग लागली आणि लाल्याचे प्रेत जळून गेले. पण त्याच्या सांगाड्याबरोबर सापडलेल्या काही वस्तूंवरून सराफच अपघातात ठार झाला असे त्यांना भासविता आले. सराफच त्या मोटारीतून प्रवास करीत होता व तोच अपघातात ठार झाला असे अनंत वाडेकराने शपथेवर सांगितले. ती युक्ती अतिशय चांगली होती, पण सर्वांनाच फसविण्यास पुरेशी नव्हती. पण माझ्या दृष्टीने ती पुरेशी होती. गोलंदाज हसत म्हणाला. पण एवढी मेहनत करून तू त्यातून काय मिळवलेस? मुराररावांनी विचारले. ती माझी अब्रू अधिक उज्ज्वल केली. मी माझी अब्रू अधिक उज्ज्वल केली आणि गोकर्ण महाबळेश्वर या भयंकर नावाच्या तडाख्यातून निसटलो. मला त्या नावाचा किती कंटाळा आला होता याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. मुरारराव काही वेळ शांत होते व नंतर ते म्हणाले, या प्रकरणात तू नेहमीप्रमाणेच खात्रीने चांगला डल्ला मारला असणार. अर्थात तू ते कबूल करणार नाहीस. आणि तू याही खेपेला आमच्या तावडीतून शिताफीने निसटलास. मी नेहमीच तसा सुटतो, गोलंदाज विनयाने म्हणाला. मुरारराव उभे राहिले. गोलंदाजही त्यांना निरोप देण्यासाठी दारापर्यंत गेला. पण उंबरठ्यावर पाऊल ठेवल्यानंतर मुरारराव थांबले. त्यांची चर्या चिंताक्रांत दिसत होती. गोलंदाज, तुला त्या मृणालबरोबर तळघरात अडकविण्यात आले होते, मुराररावांनी बोलण्यास सुरुवात केली. होय, ते खरे आहे, गोलंदाज हसत म्हणाला. पण मी जेव्हा तळघरात आलो तेव्हा जे पाहिले ते फक्त चित्रपटात पाहावयास मिळते. तू तिला अगदी तुझ्या हृदयाजवळ घट्ट पकडले होतेस. असेन, त्यात तुम्हाला वाईट वाटण्याचे कारण काय? गोलंदाजाने त्यांच्याकडे रोखून पाहत विचारले. माझे म्हणणे असे की ती सज्जन मुलगी आहे आणि तू. मी मवाली आहे असे तुमचे म्हणणे आहे काय? गोलंदाजाने विचारले. हे पहा मुरारराव, माझे नाव आहे कालिदास आणि ज्या मृणालची ओळख झाल्यापासून मला काव्य सुचू लागले आहे. कविकुलभूषण कालिदासांना आपले महाकाव्य लिहिताना कुणामुळे स्फूर्ती मिळाली हे मला माहीत नाही. पण मी मृणालचे नाव बदलून तिला यापुढे प्रतिभा असे म्हणण्याचे ठरविले आहे. तुम्हाला ही कल्पना पसंत आहे ना? तू तिचे नाव बदलणार म्हणजे तू काय करणार आहेस? मुराररावांनी त्याच्याकडे रोखून पाहत विचारले. आणि गोलंदाज प्रसन्न हास्य करीत म्हणाला, तरुणींची नावे बदलण्यासाठी जे काही करावे लागते तेच.
शेवटचे 14वे प्रकरण येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर गोलंदाज कथा. अंतिम प्रकरण येथे समाप्त.